Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं Pradnya _ suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. तर आज जरा ना मळब आहे सकाळपासून आणि वारा भरपूर सुटतोय. दव नाहीच पडले जास्त, त्यामुळे भाजी पण ओली नाही झाली आमची. आणि पाणीसुद्धा आत्ताच येऊन गेलं आहे, पाणी भरलं आहे, कामं आटपलीत वाड्यातली तरी. आज जेवणाचं काही टेन्शन नाही, एकच राईस बनवणार. ते गेलो होतो लग्नाला, तर बाहेरचं खाणं झालं ना की दुसऱ्या दिवशी आम्ही लाईटली जेवण करतो, कारण सगळ्या हेवी हेवी होतं म्हणून. बकऱ्या पण आपल्या चरत आहेत आणि सुयोग आज निवांत बसलेत. आज बहुतेक काम करायचं नाही आहे असं वाटतंय, करायचंय. तर इथे मस्त अशी खुर्ची वगैरे टाकून सुयोग बसलेत. हा ऊन आहे ना पाठून जरा. आणि ह्या बघा येत आहेत धावत. दरवाजावरती असे ना आदळतील, म्हणजे आपण समजायचं की दरवाजा खोला. ह्या आल्या, ह्या पण तशाच, गाई पण तशाच. जरा थांबा बाहेर, ऊन घ्या जरा. जरून झालं की लगेच आतमध्ये यायचं असतं. आणि तिकडे आजचं ताजं शेण टाकलंय गोवऱ्या घालण्यासाठी. दीड किलो वांगीची ऑर्डर आहे, तर ती घेऊन चालले मी रस्त्यावरती, कारण त्या वहिनी आलेत रस्त्यावर, तर देऊन आली आहे त्यांना वांगी. त्या बाहेर चालल्यात रत्नागिरीला, तर तिकडे घेऊन चाललेत. घेतलात पण घालायला शेणी? हां, ऊन येऊ दे ना जरा, मग आला तुमच्या हात नाही थंड होत तर. मला बाबा थंडीत जमणार नाही, मी ऊन ऊन आल्यावरच करते. आता आम्ही असं प्रॉपर करतोय, शेणी थापतोय, म्हणजे या भरून ठेवायला बरे.
ह्यावेळी काय ऑर्डर कोणती घ्यायची नाही, कोणी कोणाला नाही.
आणि हा सगळा चुरा आहे तो आम्हाला आता धुरीसाठी यूज होईल. थोड्याफार सुकलेत, म्हणजे आता बऱ्यापैकी सुकलेच आहेत, तर त्या ह्या प्लास्टिकवर टाकल्या तिथे. आणि चवळीची शेंग जी बियाणं रुजत घातलं होतं ना, ते आता आलं आहे बघा, इकडे पण येते. हा दोडका आलाय, मुळा पण सगळीकडे आलाय व्यवस्थित, जेवढा लाईनीत पेरला होता तेवढा. काय हो, हा ते चरून आलेत आत्ताच. हम्म. ते बडू काका आलेत, जे गुरं घेऊन असतात ना ते. आलं ओरडताय ते. बकरी आली, त्यांना घेते मी आतमध्ये बकऱ्यांना, नाहीतर ना नुसता दरवाजा ठोकत राहतील. त्यांचं झालंय चरून. या आमच्या गुरांचं खाद्य आलंय, दोन पोती, अजून दोन पोती ते काका आणतायत. आणि इथे टाकल्यावर लक्ष्मी आमची तिकडे पळाली, घाबरली. ते आवाज येतो ना जोरात टाकल्यावर गोणीचा. लक्ष्मी घाबरली.
हे असं बिल येतं वरून आणि तिकडे रोडवरती गाडी येते वरून, ते मी दाखवतो तुम्हाला मी. त्या दोन गोळी, एक भुशी आणि एक सरकी अशा आपल्या चार गोणींची ऑर्डर होती. ते आता पंधरा दिवसाला बरोबर दोन गोणी लागतात आपल्याला गोळी पेंडच्या. ही बघा, ही अशी गाडी येते वरून. आता याच्यामध्ये तीस रुपये हमाली आणि तीनशे वीस रुपये गाडी भाडं. मलकापुरातून येते ना हे? कुठून, कोल्हापूर की मलकापूर? कोल्हापूरमधून येते. हां, हे बघा पूर्ण वरून गाडी अशी भरून येते. ही सगळी पत्री पेंड आहे ना पुढे.
आग घातली आता संध्याकाळ.
आता कसं उन्हात तापताना ते पेटतं पटापट,
तिकडे आम्हाला भेंडीची लागवड करायची आहे,
संध्याकाळचं ते पेटत नाही बरोबर.
त्यामुळे इथे ना सर्व जो सुकलेलं गवत आहे ते त्याच्यावर टाकलंय पानं बिनं आणि आग घातली आता. आज गुरांचं खाद्य आलं तर त्याच्यातच वेळ गेला टाकीत सगळं भरून ठेवायला. त्यामुळे ना आता बाहेरची काय कामं एवढी झाली नाहीत. आज सगळं निवांत आहे, कारण की काल आम्ही दमून आलोय बांबवड्यातनं, परत मलकापूर फिरून आलो. दिवसभरात खूप काय काय फिरलोय ना आपण, तर मजा पण छान वाटलं ना जरा वेगळं असं.
दमायला पण भरपूर झाले. हम्म, चांगलं वाटतं.
रोजचं आमचं कामाचंच रुटीन असतं, तर त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं मन प्रसन्न झालं.
आणि तिकडची शेती बघून एकदम असं मस्त वाटतं एकदम.
हा तिकडची शेती वगैरे बघून ना खूप भारी वाटलं.
क्लायमेट पण एकदम थंड असतं वरती घाटावर.
दिवसभर. जाताना तर एवढी थंडी लागत होती ना आम्हाला, विचारूच नका.
हो.
पण मस्त वाटलं ते. बघू आता परत कधी योग येतोय तेव्हा जाऊया. तर त्यामुळे ना आज जरा असं लो फील होतंय, म्हणजे कंटाळवाणं आलंय सगळं काम करायला. पण बसून काही चालत नाही, थोडं थोडंफार तरी आम्ही काही ना काहीतरी करत राहतो. आत्ताच माझं जेवण झालं आहे. आज एकच सोयाबीन राईस केला आहे, बटाटा आणि सोयाबीन मिक्स. तिकडे पण झालं ना.
मशीन मारलेली होती ना.
जसं जसं सुकतंय ना तसं तसं थोडं थोडं जाळून टाकायचं, मग बरं पडतं ते, घाण काय राहत नाही. ते लगेच पेटून पण गेलं वाटतं. आणि आता ऊन पडायला लागलंय. आज जरा थंडी कमी होती ना, मळब होतं, दव आज अजिबात नाही पडले. हे कधी करायचं आपण? किती दिवस तसंच राहिलंय पडलेलं तिथे? हां, पाण्याचं जरा पाणी <laughs> भाजी एवढी पेरले की पाणी कमी पडते, पण होईल काहीतरी ॲडजस्ट, बघू करू. तिकडे जरा घट्ट झाले तर ती फोडावी लागणार नंतर. केळी कधी आपली होणार? हां, पसवेल कधी? चांगली झाली मोठीच्या मोठी ना. आणि हे हत्ती गवत आम्ही लावलं होतं ना पावसामध्ये, ह्या पावसामध्ये नाही, आधीच्या पावसामध्ये किंवा नाही उन्हाळ्यात की हिवाळ्यात लावलं होतं ना, तर ते त्याचे स्टिक ना चांगले उंच झाले तर ते ठेवलेत आम्ही, कारण की हे काढल्यानंतर पुन्हा याचे स्टिक अशा लावून आडवे हत्ती गवत आपलं तयार होतं. तिकडे एक आहे आणि इकडे एक, जरा उंच होण्यासाठी ठेवलं आहे आम्ही. तिकडे किती होतं ना मलकापूरला आणि हत्ती गवत वगैरे, त्यांच्या पूर्ण असे मळेच्या मळेच आहेत लावलेले. हां, मोठेच मळे. आणि त्यांच्याकडे वर्षाचे बारा महिने हिरवंच असतं ना. हम्म. होय. सुयोग इथे आता अळी करतायत केळीच्या ह्याला. हे घ्या, करू काय मी? हां, ते माती खेचू का पाठी? का बरोबर नाही करत मी?
उन्हातून काय हे मोठं आहे ना भरपूर. इकडे आम्ही हे लावलेलं रताळीची वेल. आता नाही करत बसणार, उगाच अडचण होते ती ना, त्याच्यामुळे बाकीचं काय करता येत नाही मग.
सगळे पसरत असतात.
खूप पसरते ती आणि पावसात तर भरपूर झाली होती, अशी नुसती इथपर्यंत गेलेली सगळी.
चालते, त्याला काय होत नाही. खोदून दिलं आहे कारण हे आता उन्हाचा टाईम आहे, त्यामुळे दमायला होतं आहे. प्रज्ञा बोलली मी माती ओढतो, कारण तिला माती ओढायची टेक्निक बरोबर कळली. ते बघा कशी, बघा ती टेक्निक बघा माती ओढायची. हां,
काय एवढं मोठं
विशेष नाही, पण ते कसं तुला आता समजलं आहे ना
हे काय असं फक्त पाठीच करायचं आहे ना,
परत. हां, हे बरोबर आहे.
बरोबर ना? नाही कसं करू
तर ते खालच्या बाजूला घेऊया ती माती.
इथे
ह्या बाजूला माती कमी आहे ना, इकडे इकडे या बाजूला कमी आहे माती, पाणी बाहेर येईल.
कुठे
ती वरची माती इकडे खाली.
ह्याला पण करायला लागेल
हां, खोदलं आहे त्याला चहाच्या पातीला ना.
अळी.
होय.
आता इकडचं सांगितलंय त्यांना करायला, काय सगळीकडे लक्ष असतं माझा इकडून तिकडे, त्यांनी आहे ना <laughs> बघितलं की लगेच सांगते हे करायला.
हे मी विसरलो होतो,
हां मग
नंतर तुझी नजर गेली तर.
माझी नजर गेली ना, मग माझं बरोबर असतं सगळीकडे लक्ष, हे राहिलंय हे राहिलंय. पण काय आहे, माणूस एकटाच आहे मेहनत करणारा. मी आपली काय हेल्प करते तर जशी जमेल तशी, त्यामुळे जास्त लोड देत नाही त्यांना, जसं जमेल तसं हळूहळू करा.
हां, मी खोदलं तर माती ओढायचं काम करते.
कारण कसं सगळं त्यांनाच करावं लागतं, सगळ्या एकूण एक गोष्टी.
टाईट झाले माती.
आता टाईट होणार ना. आणि मेन म्हणजे पाणी नाही टाकलं आपण आता, रोज पाणी टाकू तर होईल नरम ती ना.
हां, मुळात
अशा प्रकारे अळी केली जातात, जे की आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलीच. हे काय पडलं, हत्ती गवत पडलं काय हे?
काय?
आता मगाशी पडलं ते अंगावर, तुटलं नाही ना, फक्त ती पाती पडल्या.
हां, ठीक होतं ना.
बघ कशी भाजीतनं नाचत येते.
कुठे गेलेली? गाव फिरून आली. ए माऊ, बघते ती काय करतायत त्याला.
हम्म.
तिला जरा चेंज झालं की लगेच बघत राहते ती.
तुला समजतं बरोबर.
<laughs> काल पण आम्ही <laughs> हां काल पण नाही का आपण लग्नावरून आलो ते, म्हणजे सगळं सामान होतं, मी त्यात साडी पण नेसलेली होती ना, तर वेग वेगळीच करत होती काहीतरी.
आपल्या एरियामध्ये काय चेंज झालं आहे. हां.
आणि ऊसाचे ते हे बघून
हम्म.
सगळीकडे वास घेत होती माऊ आमची. ए मावडू, माऊ माऊ, काय नवीन बघतेस की काय? चल.
बघते ती.
हां <laughs> उगाच ती ॲक्टिंग करते, काय एवढी काय घाबरत नाही ती.
मग ते पाऊल आहे बघ.
बघ ती बघ नाटक करते.
हम्म.
हा <laughs> नाटकी माऊ नाटकी. चला आता घरात चला. चल. झालं काम आता, चल आपण घरात जाऊया. त्या भाजीतून नाचू नको, हा मधून जा चल. <laughs> काय करेल ती करेल, करेल ती करेल. ही वेडी माववेडी. सोयाबीन राईस, गोड लोणचं, लिंबूचं आणि पापड. हे सिंपल जेवण. या जेवायला तुम्ही पण आमच्यासोबत. संध्याकाळचे साडेपाच होत आलेत आणि गाई गेल्यात मागे चरायला. बाबीचं आता दूध काढून तिला पण नेलंय आणि इकडेच जातात पाठीमागे, म्हणजे ह्याच्या पाठी जवळच जातात. भाजीला पण आता पाणी घालायचं, एकच टाईम पाणी घालतो कारण आता सकाळची काय एवढी गरज वाटत नाही, दव पडतात म्हणून. फक्त संध्याकाळी जरा जास्त पाणी घातलं की ते सकाळी अगदी उशिरापर्यंत छान ओले असतात वाफे. माऊ ये, पाठी जातेस फिरायला? बाहेर फिरताना बरी तुला थंडी लागत नाही. माऊला आमच्या ना बाहेर फिरताना थंडी नाही लागत आणि घरात असती ना की चादरीमध्ये घुसत राहील कुठे काय, मग तिला अंगावर बसायचं असतं मांडीवर वगैरे, तेव्हा तिला थंडी लागते. ए माऊ चल घरात. आता ती कसली घरात येते, आता मी बाहेर पाणी शिपत बसली की ती पण येईल तिकडे.
साडेसहा झालेत, पाणी वगैरे माझं शिपून झालं आहे आणि दिवाबत्ती पण हाताबरोबर करून घेतली. सात वाजायचीच काय अशी वाट बघत बसत नाही मी. साडेसहा वाजता फ्रेश होऊन वगैरे दिवाबत्ती करते. आणि आता स्वेटर घातले पुन्हा, कारण की थंडी लागायला लागली, वारा पण सुटलाय ना. तर सुयोगने आणले वडापाव गरम गरम. इथे मी चहा गरम करते आणि आता नाश्ता करून घेतो. वडापाव आणि ही मी मुंबईवरून आणलेली श्रीवंदना ठेचा, लसूण ठेचा आहे, चांगला लागतो.
मस्त
आणि बाहेर केली आहे धुरी, बाहेर पण केले, वाड्यात पण केले, तिकडे वाड्यात पण केले. आम्ही दोन्ही ठिकाणी करतो, म्हणजे मच्छर वगैरे काही येत नाही. चहा नाश्ता करून जरा आता वाड्यात बसली आहे गुरांच्या इकडे, तेवढंच बरं वाटतं जरा. दिवसभर तर आम्ही असतो तिथे, पण जरा असंच बसलं रिकामी, काय काम नाही. आज लक्ष्मी येत नाही काय ग? लक्ष्मी गारटली वाटतं.
गारटली, थंडी पडली आज सकाळी, दुपारपासून पडले, चार चार वाजल्यापासून थंडी पडली.
सकाळी पण अशीच होती शांत, उड्या वगैरे काही मारत नव्हती ती. लक्ष्मी, ए लक्ष्मी, नाही तर इथे बसायला म्हणून ती अजिबात येत नाही, पाठून अशी ढकलत बसते. येईल थोडं जरा उन्हात बांधायला पाहिजे हा दुपारचं.
त्यांना तर उद्यापासून बाहेर उन्हात बांधायला
सुयोगना पण इकडे थंडी वाजते आणि त्यांनी ना एक वरंड अशी काढून आणली आणि आता वासरांना घालतील सुकं गवत.
आता काय सुकलं गवत, आता गवत सुकलं.
आ खुश होतात पण त्या दोघी,
हो.
फुलं फुलं खूप आवडीने खातात ते. बघा असं ना, ह्याला जी इथे फुलं असतात ना ती खातात. खा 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 खा, लगेच बघते <laughs> व्हिडिओ करते तर. फुल करणार गव्हानी
ते बा- हे नाही करत, फुकट घालवलं.
सकाळपर्यंत खातात ना ते, एवढं नाही खात ते, पण आपलं पुढ्यात असलेलं बरं.